gbs आजार वाढला तर राज्यामध्ये yatra आणि जत्रांवर निर्बंध येणार आहेत. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी ही सगळी माहिती दिली आहे. संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेऊन यावर निर्णय होणार असं प्रतापराव जाधव यांनी स्पष्ट केलंय. पुण्यासह संपूर्ण राज्यभरात GBSचा फैलाव होतोय. राज्यात GBSचे 210 रुग्ण आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये GBSचा 9वा बळी गेलेला आहे. त्यामुळे प्रताप प्रशासन सतर्क होत आहे. gbs संसर्गजन्य असल्याची माहिती मिळाली तर निर्बंधांची कारवाई केली जाईल असं जाधव यांनी स्पष्ट केलंय. पुण्यामध्ये या आजाराचे सगळ्यात जास्त रुग्ण आहेत. आता राज्यभरात GBSचे रुग्ण सुद्धा वाढत आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर केंद्रीय आरोग्य मंत्रालय तत्परतेनं काम करत आहे. राज्याच्या आरोग्य खात्यानं सुद्धा या आजाराबाबत मात करण्यासाठी प्रभावी व्यवस्था केली आहे असं त्यांनी सांगितलंय. जर हा आजार गर्दीमुळे होत असल्याचं किंवा मग संसर्गजन्य आजार आहे असं समजलं तर वैद्यकीय अधिकारी आणि प्रशासनाची बैठक घेणार आणि लवकरात लवकर राज्यातील यात्रांवर निर्बंध आणणार असं प्रतापराव जाधव यांनी स्पष्ट केलंय.
GBSचा धोका आणि आता सर्वदूर त्याचे पेशंट सापडायला लागलेले आहेत. आमचं केंद्रीय आरोग्य खातं जे आहे, आदरणीय आमच्या नड्डाजी, आमचे कॅबिनेट मंत्री जयप्रकाश नड्डाजीच्या मार्गदर्शनाखाली अतिशय तत्परतेनं काम करत आहे. आम्ही पूर्ण क्षमतेनं सज्ज आहोत. राज्याचं आरोग्य खातं सुद्धा याच्यावर मात करण्यासाठी पूर्ण व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि हा जर गर्दीमुळं किंवा संसर्गजन्य म्हणून जर हा रोग त्या ठिकाणी होत असेल तर निश्चितच या ठिकाणी संबंधित डॉक्टर असतील, अधिकारी लोक असतील, यांच्यासोबत बैठक घेऊन त्याच्यावर योग्य तो निर्णय घेतला जाईल.
या सगळ्या संदर्भात आणखी तपशील आपण घेणार आहोत प्रतिनिधी संदीप वानखेडे यांच्याकडून. संदीप, जर का GBSचा हा फैलाव होताना दिसला किंवा तो संसर्गजन्य असेल असं म्हटलं गेलं तर थेट yatra या जत्रांवर निर्बंध येऊ शकतात. काय नेमकं या सगळ्या संदर्भात आता सामान्य माणसांचं म्हणणं आहे, कारण त्यांच्यासाठी वर्षभरातला हा महत्त्वाचा उत्सव असतो.
अगदी बरोबर आहे रिद्धी. खरं पाहिलं तर gbs आजाराचा धोका आता वाढताना दिसतोय. रुग्ण देखील वाढतायत. रुग्णांचा त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये मृतकांची संख्या देखील आता वाढताना दिसते. त्यामुळे या आजाराच्या संदर्भात आता आरोग्य केंद्राचा आरोग्य विभाग असेल, त्याचबरोबर राज्याचा आरोग्य विभाग असेल, हे आता ऍक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. आणि खरं जर पाहता आता हा yatra आणि जत्रांचा काळ जो आहे तो सुरू झालेला आहे. या हिवाळ्याच्या शेवटी आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला जे आहे राज्यभरात विविध yatra जत्राचं आयोजन केलं जाते. मोठ्या लाखोच्या संख्येने नागरिक या ठिकाणी एकत्र येत असतात. त्या अनुषंगाने हा आजार जर लोकांच्या गर्दीमुळे किंवा संसर्गजन्य असेल तर त्या संदर्भात तज्ज्ञ डॉक्टरांच्या सोबत जे आहे ते चर्चा केली जाईल आणि त्याच्यामुळे जर हा आजार वाढत असेल तर मात्र या yatra आणि जत्रांवर, गर्दींवर निर्बंध लादले जातील अशा पद्धतीचं सूचक वक्तव्य जे आहे हे केंद्रीय राज्यमंत्री, आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी या ठिकाणी केलेलं आहे. सध्या केंद्राचा आणि राज्याचा आरोग्य विभाग या आजाराला थोपण्यासाठी, रोखण्यासाठी सज्ज आहे, सक्षम आहे अशा पद्धतीचं देखील त्यांनी या ठिकाणी वक्तव्य जे आहे ते केलेलं आहे. आणि आगामी काळात आता डॉक्टरांसोबत चर्चा करून खऱ्या अर्थानं हा आजार संसर्गजन्य आहे का किंवा मग गर्दीपासून हा आजार वाढण्याची शक्यता आहे का, असं जर निदर्शनास आलं तर मात्र आता या yatra आणि जत्रांवर किंवा इतर गर्दीच्या ठिकाणी निर्बंध लागण्याची शक्यता नाकारता येत नाही.
जी.
रिद्धी.
अगदी, आणि त्याच्यामुळे या बैठकीकडे लक्ष ठेवणं फार महत्त्वाचं असेल. धन्यवाद संदीप दिलेल्या माहितीसाठी.